बळीराजा स्पेशलमध्ये सर्व प्रगतशील शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, शेतीमध्ये विविध प्रकारच्या पिकांचे उत्पादन घेत असताना लागवडीपासून पिकाच्या काढणीपर्यंत सर्व कामांसाठी उपयुक्त म्हणजे ॲग्रीनिर पावर विडर. ॲग्रीनिर पावर विडरच्या साह्याने पीक लागवडीसाठी शेत तयार करणे, फळबागांमधील तण काढणे, आंतरमशागत करणे, बेडला मातीची भर देणे, ऊस बांधणी, कपाशीमध्ये आंतरमशागत, हळद व अद्रक पिकामध्ये भर लावणे, मशागत करणे, भात लागवडीसाठी चिखलणी, रोटर, वखर, पेरणी यंत्र, सरी काढणे अशी सर्व कामे करता येतात. मित्रांनो, ॲग्रीनिर ॲग्रो मशिनरी प्रायव्हेट लिमिटेड सातारा ही शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली कंपनी आहे. आज भारतामध्ये पॉवर विडरमध्ये काम करणारी अग्रगण्य कंपनी म्हणून ॲग्रीनीरची ओळख आहे. संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात ॲग्रीनीरचे पावर विडर, बॅक रोटरी टिलरचा वापर करणारे हजारो समाधानी शेतकरी आहेत. मित्रांनो, आपल्या शेतकरी मित्रांसाठी ॲग्रीनिर पॉवर विडरचे अत्याधुनिक तंत्रज्ञानाने परिपूर्ण असलेले नवीन मॉडेल्स कोणते आहेत आणि त्याची किंमत किती आहे आणि ते प्रत्यक्ष शेतामध्ये काम कसे करतात याची माहिती आपण घेत आहोत प्रणव जाधव सरांकडून. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
मित्रांनो, सबस्क्राईब करा बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनलला आणि शेजारील बेल आयकॉन दाबून नवीन व्हिडिओ सर्वात आधी पहा.
महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधूंचे मनपूर्वक आभार. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ॲग्रीनिर ॲग्रो मशिनरीच्या प्रोडक्टला खूप सारा चांगला प्रतिसाद दिला आहे, त्याच्याबद्दल ॲग्रीनिर ॲग्रो मशिनरी प्रायव्हेट लिमिटेड सातारा ही कंपनी तुमचे मनपूर्वक आभार मानते. शेतकरी मित्रांनो, खूप सारे शेतकरी असे म्हणत होते की सर नवीन काहीतरी घेऊन या, नवीन मॉडेलमध्ये जरा डिझाईन काहीतरी चेंज करा किंवा आम्हाला व्हायब्रेशनचा त्रास जास्त होतो, त्यासाठी नवीन काहीतरी बनवा. तर मित्रांनो, त्यासाठी आज आपण आहे ना नवीन एक 3 मॉडेल लॉन्च करत आहोत. त्याच्यामध्ये एक आहे 7 HP मध्ये, एक आहे 8 HP मध्ये आणि हे आपलं रेग्युलर मधलं 8 HP, असे हे 3 मॉडेल लॉन्च करत आहोत. त्याच्यामध्ये 7 HP आणि 8 HP दोघांना आपण शॉकर हे जोडलेले आहे, जेणेकरून जे वयस्कर शेतकरी असतील किंवा लेडीज असतील ह्यांना प्रॉब्लेम काय यायचा की बाबा व्हायब्रेशन व्हायचे मशीनसाठी, त्यासाठी आपण हे मॉडेल लॉन्च केलेलं आहे. मित्रांनो, पहिल्यांदा जाणून घेऊ आपण ह्या मॉडेलची माहिती. मित्रांनो, 7 HP petrol मध्ये आपण हे नवीन प्रीमियम सिरीज जी स्टार्ट केले त्या सिरीज मधलं हे सगळ्यात पहिलं मॉडेल आहे. मित्रांनो, ह्या मॉडेलला आपण 2 शॉकर जोडलेले आहेत. हे शॉकर जोडण्याचं मेन कारण याचं असं होतं की जे आपले म्हातारी शेतकरी असतील, एजेड असतील, लेडीज असतील किंवा लहान मुलं जी असतात जी मशीन चालवतात त्यांच्यासाठी व्हायब्रेशन ह्या 2 शॉकरमुळे खूप कमी झालेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचा पॉईंट जर बघायला गेला, ह्याला जे इंजिन आहे हे आपण AN 205P premium मध्ये लॉन्च केलेलं आहे. हे इंजिन 7 हॉर्स पॉवरचं आहे, 213 सीसी मध्ये. मित्रांनो, मला सांगण्यास खूप आनंद होतो की हे महाराष्ट्रातलं पहिलं इंजिन आहे 7 HP, exact 7 HP मधलं. आजपर्यंत कोणत्याही कंपनीने एक्झॅक्ट 7 HPचं इंजिन बनवलेलं नाही. हे इंजिन FMTTI आसामकडून अप्रूव्ह आहे. सबसिडीमध्ये आपण हे मशीन शेतकरी मित्रांनो देऊ शकतो. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा अजून फीचर बघायला गेले ह्या मशीनमध्ये तर ह्याला आपण जो गिअर बॉक्स आहे हा क्राऊन पिनियन मध्ये डिझाईन केलेला आहे विथ PTO shaft मध्ये. परत ह्याला जी टायरची साईज आहे ती ह्याला आपण 4.8 ची टायर साईज दिलेली आहे. आणि तुम्ही एक बघू शकता लुक मध्ये इथं आपण हा एक ऍडिशनल आपण ह्याला पत्रा खाली टाकलेला आहे का, जेणेकरून जे छोटे दगड असतात किंवा मुरमाडाची जमीन असते त्याच्यामध्ये काय होतं, मुरुम उडतो, उडून खालतून इंजिनला लागण्याचा चान्स जास्त असतो, त्यासाठी आपण ह्याला इथे एक प्रोटेक्शनसाठी एक प्लेट दिलेली आहे. मित्रांनो, परत आपण ह्याचा एअर फिल्टर आहे, हा आपण एअर फिल्टर जो आहे हा एअर हा एअर फिल्टर आपण स्पंज टाईप मध्ये दिलेला आहे आणि ह्याला कार्बोरेटर जो आहे, कार्बोरेटर हा जपान टेक्नॉलॉजी मध्ये डिझाईन केलेला आहे. त्याच्यामुळे आपण इंजिनला कंप्लीट एका वर्षाची वॉरंटी देतो, गिअर बॉक्सला एका वर्षाची वॉरंटी देतो आणि ऍडिशनल ह्या मशीनला आपण हे शॉकर्स असे जोडलेले आहेत. मित्रांनो, हे मशीन आता सगळ्यात जास्त युजफुल कुणाला पडतं? सगळ्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा हा प्रश्न असतो. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची जमीन 10 एकरपेक्षा कमी आहे किंवा 10 एकर आहे त्यापर्यंत शेतकऱ्यांना हे मशीन एकदम योग्य आहे आणि ते शेतकरी हे मशीन घेऊ शकतात. मित्रांनो, ह्या मशीनची प्राइस आहे एकदम नॉमिनल ठेवलेली आहे, फक्त 50,000 रुपये ठेवलेली आहे. मशीनला 50% सबसिडी आहे. सबसिडीमध्ये जर कुणाला घ्यायचं असेल तर मशीन शेतकऱ्यांना हे 25,000 रुपयाला मिळू शकतं. मित्रांनो, ऍडिशनल आता हे मशीन तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळणार आहे. प्लस मशीन सोबत हे जे समोर जे आपण 5 अटॅचमेंट ठेवलेले आहेत, हे 5 अटॅचमेंट मशीन बरोबर फ्री मिळणार आहेत. डिलिव्हरी पण ह्याच्यामध्ये फ्री आहे. शेतकरी मित्रांनो, मॉडेल तुम्ही बघितलं असेल, दिसायला एकदम दमदार आहे. ह्या मॉडेलचं आपण नाव पण बाहुबली ठेवलेलं आहे. मित्रांनो, हे बाहुबली मॉडेल कुणासाठी बनवलेलं आहे आपण? जे शेतकऱ्यांची शेती 10 एकरपेक्षा जास्त असेल किंवा ज्या शेतकऱ्यांना कंटिन्यू काम असतं, जसं की आता कोणाची बाग असेल, बागेमध्ये कसं कंटिन्यू त्याचा यूज होतो, तर त्या शेतकऱ्यांसाठी आपण हे मॉडेल बनवलेलं आहे. ह्या मॉडेल आपण 2 शॉकर दिलेले आहेत, जेणेकरून व्हायब्रेशन मशीनचे खूप कमी आहेत, कमी व्हावे त्याच्यासाठी. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट बघितली असेल तुम्ही की मशीनला चाकं जी आहेत ते एकदम मोठी दिलेली आहेत. ही जी चाकं बघितला तुम्ही, जी ट्रॅक्टरची चाकं असतात त्या टाईपमध्ये आपण चाकं दिलेली आहेत. त्याची डिझाईन पण बघा, बड्स जे आहेत ते आपण हेवीमध्ये दिलेले आहेत. ह्या द्यायचं सगळ्यात महत्वाचं कारण आपण हे जे डिझाईन केलेलं आहे हे बाग शेतकरी असतात त्यांच्यासाठी. का? कारण की शेतकरी ह्याच्या पाठीमागे ट्रॉली लावतात. ट्रॉली जर लावली आणि 1 टनची ट्रॉली वडताना टायर जे आहे ते एकदम मजबूत बनवलेले आहे त्यासाठी आपण. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं अजून जर बघायला गेलं तर त्याचा जो गिअर बॉक्स आहे हा गिअर बॉक्स क्राऊन पिनियन मध्ये डिझाईन केलेला आहे. हा क्राऊन पिनियन मध्ये डिझाईन केल्यामुळे गिअर बॉक्सला आपण एका वर्षाची कंप्लीट वॉरंटी प्रोव्हाइड करतो आणि इंजिनला सुद्धा आपण एका वर्षाची वॉरंटी आहे. इंजिन बघितलं, इंजिनला आपण 8 HP horse पॉवरचं ॲग्रीनियरचं इंजिन यूज केलेलं आहे. इंजिनला आपण एका वर्षाची कंप्लीट वॉरंटी दिलेली आहे. ऍडिशनल आपण इंजिन मध्ये जर बघायला गेलो तर ह्याचा जो कार्बोरेटर जो आहे तो जपान टेक्नॉलॉजी मध्ये डिझाईन केलेला आहे. आणि मित्रांनो, तुम्ही हेडलाईट बघितलं असेल, 2 हेडलाईट दिलेले आहेत LED मध्ये, प्रीमियम हेडलाईट एकदम दिलेली आहे. आता ॲग्रीनियरचा इथे आपण लोगो एम्बॉस केलेला आहे आणि कुठलंही ॲग्रीनियरचं प्रोडक्ट घ्यायच्या आधी ॲग्रीनियर इथे आणि इथे ह्या दोन ठिकाणी तुम्ही बघत जावा. या दोन ठिकाणी ॲग्रीनियरचा असल्यानंतरच ॲग्रीनियरचं प्रोडक्ट घेत जावा. मार्केटमध्ये खूप सारे लोक आहेत ॲग्रीनियरच्या स्टिकरच्या नावाने ॲग्रीनियरचे प्रोडक्ट्स हे विकत असतात. मित्रांनो, हे मशीन जे आहे हे 8 HP मध्ये आहे, बिग गिअर बॉक्स आहे ह्याला, त्याच्यामुळे ह्या मशीनची जी प्राइस आहे ती आपण 60,000 रुपये ठेवलेली आहे. मशीन सबसिडीसाठी पात्र आहे. सबसिडीमध्ये घ्यायचं असेल तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना 30,000 रुपये मध्ये मशीन हे मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, खूप साऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की क्राऊन पिनियनचाच गिअरबॉक्स का वापरायचा? मित्रांनो, क्राऊन पिनियन मध्ये गिअरबॉक्स जेव्हा आपण बनवतो त्याच्यामुळे व्हायब्रेशन असतात ना ते कमी असतात आणि क्राऊन पिनियन मध्ये गिअरची संख्या असते ती खूप लिमिटेड ठेवलेली असते. मशीनला जे आपण जे गिअर आहेत ते दोनच ठेवलेले आहेत, एक फॉरवर्ड आहे आणि दुसरा जो आहे तो रिव्हर्स आहे. मित्रांनो, ऍडिशनल आपण इथे एक सेफ्टी क्लच दिलाय. हा क्लच खाली दाबूनच मशीन चालवायचं, हा क्लच हातातून सुटला की मशीन जागेवर थांबलं जातं. मित्रांनो, हँडल बार जो आहे आपण इथून असं आपण ऍडजस्टेबल हँडल बार दिलेला आहे आणि हे शॉकर्स पण आपण हँडल बारच्या हिशोबाने ऍडजस्ट होऊन जातात, त्यामुळे त्याच्या ऍडजस्टमेंटचा काही प्रॉब्लेम येत नाही.
मित्रांनो, आता जर इंजिनचं सगळ्यात जास्त जर आपण माहिती जर बघायला गेलो तर इंजिन जे आहे हे जॅपनीज टेक्नॉलॉजीमध्ये डिझाईन केलेलं असतं. तर ह्याचा फायदा असा होतो, जॅपनीज टेक्नॉलॉजी म्हणजे हे इंजिन काही जपानमध्ये बनवलेलं नाहीये, हे जॅपनीज टेक्नॉलॉजी जी आहे ती आपण ह्याच्यामध्ये इंजिनमध्ये आपण यूज केलेली आहे. सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, ह्या इंजिनला आपण एका वर्षाची कंप्लीट वॉरंटी दिलेली आहे. कार्बोरेटर सुद्धा जपान टेक्नॉलॉजीचा आहे. ह्याला जो पेट्रोल टँकची जी कॅपॅसिटी आहे ती 5 लिटरमध्ये आहे. स्पंज टाईपमध्ये एअर फिल्टर दिलेला आहे. सायलेन्सर पण त्याला आपण त्यासोबत यूज केलेला आहे. मित्रांनो, इंजिनच्या आतमध्ये पिस्टन, कनेक्टिंग, क्रँकशाफ्ट आणि जी त्याचा जो सिलेंडर ब्लॉक जो येतो ह्याच्या गोष्टी आहेत ह्या एकदम हेवी क्वालिटीमध्ये यूज केल्यामुळे आपण इंजिनला एका वर्षाची कंप्लीट वॉरंटी देतो. त्याच्यामध्ये इंजिनची बॉडी जरी फुटली तर ती आपण बॉडी टू बॉडी आपण रिप्लेस करून देतो. मित्रांनो, ह्या मशीनला सगळ्यात जास्त आपण प्रेफरन्स जो आहे तो कुठे यूज करावा, ज्यांची बाग शेती असते त्या शेतकऱ्यांसाठी आपण हे मशीन जास्त आपण प्रेफर करत आहोत. मित्रांनो, मशीन जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर खाली जो स्क्रीनवर नंबर येतोय त्या नंबरवर तुम्ही फोन करा किंवा तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपवर सुद्धा मेसेज करू शकता आणि आमच्याकडे जे मॉडेल्स अवेलेबल आहेत त्या सगळ्या मॉडेलचे तुम्ही PDF घेऊ शकता आणि त्याची माहिती घेऊ शकता. मित्रांनो, आता 26 जानेवारीची नवीन ऑफर आहे. ऑफरमध्ये आपण घरपोच डिलिव्हरी प्लस 5 अटॅचमेंट आपण ह्या ऑफरमध्ये आपण देत आहोत. शेतकरी मित्रांनो, मशीन सोबत ज्या ऑफर ज्या आहेत त्या वेळोवेळी चेंज होत असतात, त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करून तुम्ही याचा प्रॉपर म्हणजे प्रॉपर आधी माहिती घेऊन मशीन बुक करू शकता. मित्रांनो, मशीन बुकिंग करण्यासाठी आपण 5000 रुपये ॲडव्हान्स पेमेंट घेतो आणि त्याच्यानंतर बाकीचं पेमेंट आहे हे तुम्हाला डिलिव्हरीच्या वेळेस करायचं असतं. मित्रांनो, घरपोच डिलिव्हरी ही तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळून जाते. प्लस तुम्हाला आपण ह्या आज 26 जानेवारीच्या ऑफरमध्ये जे पहिले 50 बुकिंग होतील त्या पहिल्या 50 बुकिंगसाठी आपण आपला कंपनीचा एक्झिक्युटिव्ह हा आपण शेतकऱ्याकडे पाठवणार आहे. जेव्हा तुम्ही मशीन परचेस कराल त्याच्यासोबत तो शेतकऱ्याच्या घरी जाईल, घरी जाऊन त्याला प्रॉपर मशीन बॉक्स पॅक येतं, मशीन तुम्हाला असेंबल करून त्याची प्रॉपर माहिती देऊन तुम्हाला शेतात मशीन चालवून दाखवेल. ही ऑफर फक्त 50 लिमिटेड शेतकऱ्यांसाठी आपण देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की घाण शेतामध्ये किती आहे, गवत वगैरे सगळं किती आहे आणि ही जी जमीन आहे का नाही, ही बघा आता आम्ही थोडं चालवलं, ढेकळं निघते त्यातनं, म्हणजे ही जमीन हेवी जमीन आहे. तर आता आपण ह्यात चालवूया, ह्यात चालवून तुम्हाला मशीनचा ना डायरेक्ट लाईव्ह डेमो तुम्हाला लक्षात येऊन जाईल. मशीन स्टार्ट करा. तुम्ही घाण बघा किती आहे, आता ही काँग्रेस आहे, गवत बघा किती आहे, त्यानुसार आपण आता चालवून लाईव्ह डेमो बघितलं तुम्हाला मशीनचा परफॉर्मन्स आहे तो लक्षात येऊन जाईल. आता हे जे घाण आहे का नाही, घाणच्या जाग्यावर पूर्ण भुगा झालेला आहे पूर्ण, म्हणजे तुम्ही पुढचे व्हिडिओ बघा आणि नंतर आता ह्या साईडला जरी पाठीमागे बघितलं पूर्ण घाण सगळी निघून गेलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हा चांगला रिझल्ट आलेला आहे आपल्याला शॉकर्समुळे. ह्याला काय केलं मशीनला 2 शॉकर असल्यामुळे मशीनचं व्हायब्रेशन कमी होतं.
शेतकरी मित्रांनो, ती मशीनची डेप्थ आहे ना ती तुम्ही बघू शकता. ती डेप्थ एवढी म्हणजे एक 8 ते 9 इंच आहे ना, जमिनीमध्ये रोटर जो आहे ना तो 8 ते 9 इंचामध्ये आरामात जातो. मित्रांनो, तुम्ही मशीनचा परफॉर्मन्स पण बघू शकता. ह्याला आपण 2 शॉकर जोडलेत, शॉकरमुळे मशीन आहे ना एकदम व्यवस्थित चालते. तुम्ही ही घाण बघा आणि काम केल्यानंतरची घाण बघा. बस बस. जर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण रेझरची अटॅचमेंट जोडलेली आहे आणि रेझरनं भर कशी पडलेली आहे किंवा आपण त्याला सरी पण म्हणू शकतो, सरी बघा कशी पडलेली आहे. मित्रांनो, एखाद्याची आंब्याची बाग असती तर बागेला जेव्हा आपण झाडाच्या कडेला आळा आहे का नाही कसं करतो ना, ते आपण आता ह्या एक रेझर जोडलाय, रेझरच्या आपण इथं आता एकदा एक लाईव्ह डेमो घेणार आहोत. करा स्टार्ट. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीचं बाग शेतकरी जे असतात त्या अशा पद्धतीचं आळं पण आपल्या मशीनच्या माध्यमातून झाडाच्या कडेने करू शकतात. मित्रांनो, मशीनचा जो परफॉर्मन्स असतो ना तो पूर्ण ह्या डेप्थ रॉडवरती डिपेंड असतो. तर ह्या तुम्ही बघू शकता, हे जर डेप्थ रॉड आहे हे जर आपण जोडलं नाही ना तर मशीन अक्षरशः चालत सुद्धा नाही, मशीन पूर्ण वरच्यावर चालतं. तुम्ही बघू शकता ह्याला डेप्थ रॉडला आपण इथं असे होल दिलेले आहेत. तर जेव्हा आपण मशीन जर जास्त कडक असेल ना तर वरून चौथ्या होलमध्ये आम्ही डेप्थ रॉड ठेवायचं सजेस्ट करतो. जशी जमिनीला घात असेल ना त्यानुसार ॲडजस्टमेंट करायची असते. आता आपण ह्याला चौथ्या होलमध्ये ठेवलेलं आहे. आता तुम्ही मशीनचा लाईव्ह डेमो बघू शकता. करा स्टार्ट.
मशीन स्टार्ट झालेला आहे, तुम्ही मशीनचा डेमो बघू शकता याच्यात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता तिथं घाण किती आहे. तर आता आपण ही मशीन इथं डायरेक्ट लाईव्ह चालवणार आहोत. करा स्टार्ट. जमीन पण एकदम मित्रांनो कडक आहे. मित्रांनो, मशीन चालवत असताना तुम्हाला लक्षात येत असेल बघताना की मशीनचा परफॉर्मन्स कसा आहे बघा. मित्रांनो, बघू शकता तुम्ही मशीनचा परफॉर्मन्स, इंजिनची जी ताकद आहे का नाही ते तुम्हाला लक्षात आली असेल.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या baliraja special YouTube चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.
पूर्व थांब, पूर्व.